नमस्ते.
नमस्ते.
कसे आहात सगळे?
खूप छान.
खूप छान. आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये बेबी शिंगोटे ताई खूप दिवसांपासून आपल्याकडं सेंटरला येत आहेत आणि त्यांना खूप असा भरपूर त्रास होता. प्रथमतः त्यांच्याबद्दल जर सांगायचं झालं तर त्या काय आहेत, शिक्षिका आहेत. बघा, शिक्षिका आहेत म्हणजे सोपं काम नाही आहे. शिक्षकांचं काम हे फक्त त्यांनाच माहीत असेल, कारण की शिक्षकांना भरपूर असं मुलांना तोंड द्यावं लागतं. अगदी मुलं, घरातली मुलं सुद्धा ऐकती नाहीत. घरातल्या मुलांना सांभाळता सांभाळता आपल्याला भरपूर त्रास होतात. पण यांना जवळजवळ अख्ख्या शाळेमध्ये मुलं सांभाळायची आहेत आणि यांना असे भरपूर असे त्रास झालेत, म्हणजे शाळेतलं काम करता करता त्यांना त्रास झाला. आज आपण त्यांचा त्रास आणि त्यांच्या आपल्या मोरे फिजिओथेरपीने पडलेला अनुभव आज आपण त्यांच्याकडून काय करायचे, जाणून घ्यायचे. प्रथमतः ताई, तुमचं पूर्ण नाव सांगा मला.
माझं नाव सौ बेबी रामन शिंगोटे. माझं गाव उमरज नंबर 1.
आई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीची माहिती कोणाकडून समजली?
माझी मुलं जिमला येत होती, त्यांनी मला मोरे फिजिओथेरपीबद्दल सांगितलं.
ठीक आहे ताई. बघा, आता आईंना मोरे फिजिओथेरपीची माहिती त्यांच्या मुलांबरोबर, म्हणजे मुलांनी सांगितली तेव्हा त्यांना समजली, बरोबर ना? म्हणजेच आई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये यायच्या आधी तुम्हाला काय त्रास होत होता, सविस्तर आमच्या आईबाबांना सांगा बरं.
मला इथे येण्याच्या अगोदर माझ्या पायाच्या पोटऱ्या, मणके, आपण बसण्याची जी जागा आहे तर त्या जागेवर चमका निघणे, त्याच्यानंतर हातपायांमध्ये मुंग्या येणे, हातपायांचे जॉईंट दुखणे, यासारखे सर्वच आजार मला होते आणि त्याचा खूप त्रास मला होत होता.
म्हणजे बघा, आईंना अगदी म्हणजे पूर्ण शरीरातच त्रास होत होता. असा कोणताच असं दुखणं हे नव्हतं, शरीर नव्हतं की त्यांना कोणताही तिथे त्रास होत नव्हते. अगदी मानेच्या मणक्यापासून ते अगदी माकड हाडापर्यंत त्यांचा जवळजवळ भरपूर असा त्रास होत होता. मग आई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये थेरपी घेतल्याच्या नंतर तुम्हाला काय आराम पडलेला आहे आणि कसा अनुभव आलाय तो तुम्हाला सविस्तर सांगा बरं मला.
मला थेरपी घेतल्यानंतर अगदी 8 दिवसातच फरक जाणवायला लागला आणि मी म्हणजे दररोज नेहमीच सकाळी थेरपी घेण्यासाठी येते. मला थेरपी घेऊन गेल्यानंतर मी पूर्ण दिवस शाळेमध्ये एकदम फ्रेश असते. मला कसल्याही प्रकारचा त्रास होत नाही, पायात मुंग्या येत नाही, हात दुखत नाही. त्याच्यानंतर बसताना पण मी अगदी पटकन बसते, उठते. जेव्हा मी थेरपी घेत नव्हते तेव्हा मला ह्या गोष्टी करता येत नव्हत्या आणि त्या आता सहज शक्य झाल्या आहेत.
म्हणजे बघा, आपल्या मोरे फिजिओथेरपीमध्ये थेरपी घेऊन आईना जे आईला बसायला उठायला त्रास होत होता तो आता थेरपी घेऊन आईला त्रास चांगला हे झालेला आहे. म्हणजे त्यांचा जो त्रास आहे तो त्यांचा पूर्णपणे बरा झालेला आहे आणि हा त्यांना त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद हा आम्हाला सगळं करून काय करतो, सांगून जातो. कारण की जेव्हा पण त्या सकाळी येतात, जेव्हा त्या आधी येत होत्या अगदी त्यांना दुखणं होतं, त्याच्यामुळे त्यांना भरपूर त्रास होत होता. पण जेव्हा पण त्या आता सकाळी यायला लागल्या थेरपीला तर त्यांना भरपूर छान असं फ्रेश वाटतं आणि त्यांच्या चेहऱ्यावरला आनंद सुद्धा आम्हाला सांगतो की ते आता छानपैकी बऱ्या झालेल्या आहेत, बरोबर ना ताई?
हो.
आणि आता ताई वाकू सुद्धा शकतात, बसू शकतात आणि उठू शकतात. म्हणजे जे कार्य त्यांना करता येत नव्हतं, त्रास होत होता, म्हणून त्यांना ते कार्य करावंसं वाटतच नव्हतं. पण आता त्या 100% अगदी बसायला उठायला त्रास पहिला होता, तो आता पूर्णपणे त्यांचा काय झालेला आहे, बंद झालेला आहे आणि हा व्यवस्थितपणे ते कार्य करू शकतात. मग आई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये आल्यापासून काही खर्च वगैरे झालाय का?
नाही. ह्या ठिकाणी पूर्ण विनामूल्य आहे आणि जसं आपण मंदिरात दर्शनासाठी जातो तसं मोरे फिजिओथेरपीमध्ये आपण दररोज यावं अशी मला एक खूप इच्छा उत्पन्न होती आणि माझे पाय आपोआप मोरे फिजिओथेरपीकडे ओढले जातात आणि मी दररोजच येते, एकही दिवस गैरहजर राहत नाही. तसेच ह्या ठिकाणी आल्यानंतर मला मॅडम, सर अगदी खूप छान ट्रीटमेंट देतात. त्यांचंही खूप धन्यवाद आणि खूप सहकार्य आहे सगळ्यांचंच मला.
ओके. धन्यवाद ताई. ताई, तुम्हाला मोरे फिजिओथेरपीमध्ये जी थेरपी आहे त्यातील कोणत्या बेडवरती थेरपी घेऊन तुम्हाला जास्तीत जास्त आराम पडलेला आहे?
परिवार कवच आणि IP booster.
आपल्या एकदा परिवार कवच आणि IP booster बेडसाठी जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे. ताई, तुम्हाला परिवार कवच बेड आणि IP booster therapy ही घेतल्याच्या नंतर तुम्हाला भरपूर असा आराम भेटलेला हा अनुभव तुम्ही आमच्या आईबाबांना तर सांगितलाच. मग तुम्हाला इथं मोरे फिजिओथेरपीमध्ये अजून काही आपल्या आईबाबांना काही संदेश देऊ इच्छिता का तुम्ही?
मी आई-बाबांना हाच संदेश देईन की घरी आपल्या मुलांना म्हणा आपण म्हणतो की माझे पाय दाबून दे, माझा हात दाबून दे, बाळा माझं इथं दुखतंय, मला डॉक्टरकडे ने. त्यापेक्षा तुम्ही मोरे फिजिओथेरपी सेंटरमध्ये या आणि स्वतःचा थेरपी घ्या. ह्या ठिकाणी कसलाही त्रास नाही, आपल्याला कसलाही व्यायाम करायला लागत नाही. फक्त जे आपले सोपे सोपे व्यायाम आहेत ते आपल्याला टीव्हीवर लावून देतात आणि ते व्यायाम आपण खुर्चीवर बसून अगदी आपल्याला जेवढं शक्य आहे तेवढंच आपण करायचंय आणि थेरपी घ्यायची आणि थेरपी घेऊन आपण घरी जाऊन आरामही करू शकतो. म्हणजे प्रत्येकाने ह्या ठिकाणी यावं अशी माझी इच्छा आहे.
म्हणजे आईंचं म्हणणं आहे की सातत्याने थेरपीला येणं गरजेचं आहे आणि सातत्याने थेरपी घेतली तरच आपल्याला हा आराम पडणार आहे. धन्यवाद ताई एकदा.
धन्यवाद मॅडमचे आणि मोरे परिवाराचे, तसेच गणेश मोरे सरांचेही धन्यवाद. सर्वांना खूप छान शुभेच्छा पुढच्या कामासाठी.
धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या.